अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि भरपूर सारे श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच ताईंच्या बऱ्याच दादांच्या खूप साऱ्या सेवा चालू आहेत. बरेच जण वेगवेगळी पारायणं करत आहे, कोणी स्वामीचरित्र पारायण करत आहे, कोणी गुरुचरित्र पारायण करत आहे, तर कोणी महादेवाची सेवा करत आहे, तर कोणी बऱ्याच साऱ्या शिवलीला अमृताचं पारायण करत आहे. अशा बऱ्याच साऱ्या सेवा चालू आहेत. पण आता गुरुवारपासून खूप छान असा योग तीन दिवसाचा आहे. तर या तीन दिवसामध्ये तुम्ही भगवान विष्णूंची व्यंकटेश स्तोत्राची ही सेवा आवर्जून करा. बघा, गुरुवार हा माता लक्ष्मीला समर्पित असतो. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा हा वार, या दिवशी माता लक्ष्मीची सेवा केलेली खूप म्हणजे खूप महत्त्वपूर्ण असते. त्याचबरोबर शुक्रवारी वरदलक्ष्मी व्रत आहे, तर या दिवशी वरदलक्ष्मी व्रतचा योग पण आलेला आहे आणि त्याचबरोबर शनिवारी रक्षाबंधन आहे. तर असे हे गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार हे तीन योग यावर्षीच आलेले आहेत. तर या योगावर तुम्ही श्रावणात तीन रात्रीची व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची आहे. ही सेवा खूप म्हणजे खूप प्रभावी सेवा आहे. सर्व ताई आणि दादांना या सेवेचं महत्त्व माहीतच आहे, पण ज्यांना कोणाला या सेवेचं महत्त्व माहीत नाही तर त्यांनी आवर्जून या या सेवेबद्दल व्हिडिओ पहा आणि याची या व्यंकटेश स्तोत्राची सेवा आवर्जून करा. बघा, जीवनातील कितीही कडी कठीण प्रसंग असो, कितीही अडचणी असो, त्याच्यावर मार्ग म्हणजे व्यंकटेश स्तोत्राचं पठण. तुम्हाला काय करायचं आहे, याची सेवा या तीन दिवसामध्ये तुम्ही आवर्जून करा. बघा, ज्यांना कोणाला जमत असेल, ज्यांना शक्य असेल त्या ताईंनी आवर्जून या तीन दिवसामध्ये ही व्यंकटेश स्तोत्राची भगवान विष्णूंची सेवा आवर्जून करा. कारण जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथं माता लक्ष्मीची कृपाही अखंड राहत असते. माता लक्ष्मी त्या घरामध्ये स्थिर राहत असते आणि पैशांसंदर्भात अडचणीही कमी होऊ लागतात. त्याचबरोबर बघा, कोणतीही अडचण असो, कशाहीबद्दल जी काही तुमची इच्छा असेल त्या इच्छेबद्दल तुम्ही हे ही सेवा करू शकता. तर ही सेवा कशी करायची, त्याचे अटी नियम सर्व काही आज व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याआधी जर तुम्ही व्हिडिओला नवीन असाल, चॅनेलला नवीन असाल आपल्या, तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. बघा, जर तुम्ही ही सेवा मनोभावाने जर केली, विश्वास विश्वास ठेवून जर केली, तर साक्षात भगवान विष्णू तुम्हाला दर्शन देतील, तुम्हाला अडचणीतून काढतील, तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण करतील. पण ही सेवा ही जी सेवा आहे तर ती सेवा तुम्हाला रात्री बारा वाजताच करायची आहे. बरोबर रात्री बारा बरोबर बारा वाजताच तुम्हाला ही सेवा करायची आहे रात्री. तर बघा, तुम्हाला यासाठी भगवान विष्णूंचा व्यंकटेशाचा व्यंकटेश देवांचा फोटो तुमच्या घरी असायला पाहिजे. मग तुम्ही याची पूजा मांडणी बाजूला करू शकतात किंवा देवघरातच फोटो ठेवून याची पूजा करू शकतात. जर तुमचं संकल्पयुक्त जर हे सेवा कराय तुम्हाला जर खूप अडचण असेल, खूप मोठी इच्छा असेल तर तुम्ही संकल्प करायलाच पाहिजे. संकल्प करूनच या सेवेला सुरुवात करायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे बघा, आता बऱ्याच वेळेस असं होतं की आपण काय थोडीशी झोप घेऊन नंतर अकरा वाजता उठावं असं म्हणतो, पण बऱ्याच वेळेस काही जणांना एकदा झोपलं की डायरेक्ट सकाळी जाग येते. तर ज्यांना कोणाला शक्य असेल तर त्यांनी न झोप तीन दिवस न झोपता नंतर तुम्ही सेवा झाल्यानंतरसुद्धा झोपू शकतात. सेवेच्या आधी तुम्ही बारापर्यंत जागं राहूनसुद्धा ही सेवा करू शकतात. तुम्हाला काय करायचं आहे, आधी सर्व घर स्वच्छ करून फरशी पुसून ते घ्यायची आहे आणि तुम्हाला बरोबर साडे अकरा किंवा पावणे बाराच्या दरम्यान तुम्हाला रात्री अंघोळ करून ही सेवा करायची आहे. बघा, सर्व काही निर्मळ अंग, मन निर्मळ, शरीर निर्मळ करून तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि बरोबर पावणे बारा वाजता तुमची अंघोळ होऊन तुम्ही या सेवेला बसायला पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही या सेवेची सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर शक्य असेल तर तुम्ही आसन हे निळ्या रंगाचंच घ्यायचं आहे, कारण भगवान विष्णूंना निळा रंग खूप प्रिय आहे. त्यामुळे शक्य असेल तर निळा रंग घ्या. निळ्या रंगाचं असेल नसेल तर ब्लाऊज पीस असेल तर ब्लाऊज पीस अंथरून तुम्ही त्याच्यावर बसून सेवा करू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे साडी निळ्या रंगाची असेल तर तुम्ही साडी आवर्जून निळ्या रंगाची घालून तुम्ही सेवा करायची आहे आणि भगवान विष्णूंची सेवा ही अंतःकरणातून मनातून तुम्हाला करायची आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्ही एकवीस वेळेस तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. बघा, तीन दिवस तुम्हाला एकवीस वेळेस व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुमच्याकडं समजा नित्यसेवेमध्ये व्यंकटेश स्तोत्राची माहिती असते किंवा बऱ्याचशा पोथी असतात त्याच्यामध्ये व्यंकटेश स्तोत्र असतं, तर ते तुम्ही पाहून पठण करू शकतात किंवा यूट्यूबवर तुम्ही पाहून झेरॉक्स कॉपी घेऊनसुद्धा तुम्ही पठण करू शकतात. तर तुम्हाला तीन दिवस एकवीस वेळेस व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. बघा, तुम्ही एकवीस शेंगदाणे घ्या, एकवीस फुटाणे घ्या, असे काहीतरी एकवीस प्रकारचे घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला मोजण्यास सोपं जातं. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा करताना तीन दिवस तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, पर अन्नसुद्धा तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. आणि ही सेवा करताना अडचणी अडथळे खूप सारे येत असतात. बघा, बऱ्याच जणांना अशी भीती निर्माण झालेली आहे की व्यंकटेश स्तोत्राची सेवा करताना असं होतं तसं होतं. काही ताईंना जो अनुभव आलेला आहे त्यांनी शेअर केलेला असतो, मग त्याची भीती आपल्याला आलेली असते. प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे असतात, त्याच्यामुळे अजिबात घाबरायचं नाही. निशंकपणे तुम्ही सेवा करायची. बघा, अडथळे खूप येतात, संकटे खूप येतात, पण तुम्हाला साक्षात भगवान विष्णूंचं दर्शन होणार या सेवेने. बघा, ते सूक्ष्म रूपाने आपल्या अभोवती सभोव म्हणजे जवळ असतात. भगवान विष्णू आपली सेवा ते ऐकत असतात. कारण बाराच्या टायमिंगलाच का सेवा करायची, तर बाराच्या बाराच्या टायमिंगमध्ये भगवान विष्णू हे धर्तीवर विराजमान होत असतात आणि ते आपली सेवा ऐकत असतात, पाहत असतात. त्याच्यामुळे बाराला सेवा करायला खूप महत्त्व असतं. तुम्ही मग तुम्हाला जर बारा वाजता शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरातून कधीही करू शकतात, पण सर्वात जास्त महत्त्व हे बाराच वाजताच्या सेवेलाच आहे आणि त्याची फलप्राप्तीही तितकीच मोठी तुम्हाला मिळणार आहे. ही सेवा जर तुम्ही अशा प्रकारे केली तर बघा तुमची इच्छापूर्ती ही लवकरात लवकर होणार. आणि बघा, तुम्हाला खूप सारे आवाज येतील, अडचणी येतील, काहीतरी वेगळं भास होईल, सावली दिसेल, पण याच्याकडे तुम्ही लक्ष द्यायचं नाही. कारण ते स्वतः भगवान विष्णू आपली परीक्षा घेत असतात की आपण या सेवेत पार उतरतो की नाही, या सेवेत पूर्ण सेवा आपल्याकडून घडते का नाही, त्यासाठी आपली ही परीक्षा घेतली जाते. त्याच्यामुळे काहीही न घाबरता भीता तुम्ही या सेवेला सर्व सेवा ही शेवटपर्यंत पूर्ण करायची आहे. तर या तीन दिवसात आवर्जून ही सेवा तुम्ही होईल तितकी सेवा ही करण्याचा प्रयत्न करा आणि बघा भगवान विष्णू साक्षात तुम्हाला दर्शन देतील, तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण करतील. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.